उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज जिल्ह्याच्या महत्त्वपूर्ण पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक घेण्यात आली. मेहकर विधानसभेचे आमदार आपल्यासोबत आहेत सिद्धार्थ खरात साहेब. साहेब, काय सांगाल, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 7 विधानसभेपैकी फक्त एकच विधानसभेची निवडणूक या ठिकाणी जिल्ह्यातली आपली त्या ठिकाणी आपण निवडून आलात. काय एकंदरीत चित्र वाटते, कारण आता उबाठाची काय ताकद वाटते जिल्ह्याभरामध्ये, काय सांगाल?
तुम्ही बघितलं असेल की महाविकास आघाडीचा एक उमेदवार जरी या ठिकाणी विधानसभेचा सदस्य असला तरी आमचे जे काही सीट्स गेलेले आहेत तुम्ही बघून घ्या, त्या एकतर 800 मतांनी गेली आहे, 3000 आणि 2-3 सीट आमच्या गेल्या आहेत. म्हणून आजच्या ह्याच्यावरनं जे काही उमेदवार किती आहेत, म्हणजे आमदार किती, त्याच्यावरनं जिल्हा परिषदेमधली ताकद याचा आणि याचा काही संबंध नाही आहे. दुसरं असं की या मधल्या काळामध्ये आता जो काही पराभव होतो त्या पराभवानं एक प्रकारचं पेटून उठण्याची एक वृत्ती असते आणि त्याच्यामुळं जो काही आमचा महाविकास आघाडीचा जो कार्यकर्ता आणि जो पदाधिकारी आहे तो यावेळी पेटून उठलेला आहे आणि त्याच्यामुळं जे काही काही चुका झाल्या असतील किंवा काही दुर्लक्ष झालं असेल ते कव्हर करून आता पुन्हा एकदा जिल्हा परिषदेमध्ये त्याचा जो काही एक प्रकारचा जो काही झालेला जो पराभव आहे तो मनी लागलेला आहे, त्याचा तो त्या निवडणुकीच्या माध्यमातून त्याच्यामध्ये ते यश संपादन करण्याची सगळ्यांची इच्छा दिसते. दुसरं असं की कोणतीही निवडणूक असेल तर त्याचं नियोजन, त्याचं प्लॅनिंग, त्याच्यानंतर त्याचे सगळी चर्चा, पूर्ण त्याचं होमवर्क करण्याची गरज असते. आज आमच्या जे काही पदाधिकारी, जे काही नरुभाऊ आहेत, ज्या आमचे अध्यक्ष आहेत आणि जे काही महत्त्वाचे पदाधिकारी आहेत त्यांनी सगळ्यांशी समन्वय साधला, संवाद केला आणि संवाद करून आपली शक्ती कुठे जास्त आहे, आपण कुठे स्वबळावर जर लढलो तर किती आपण जिंकू शकतो, तर त्याच्यामध्ये अतिशय चांगलं उत्साहवर्धक वातावरण आहे. आणि महाविकास आघाडीमध्ये जर आपण गेलं तर मग कोणती सीट त्यांना सोडावी लागतील याची जी चाचपणी जी आहे ती आज आम्ही केलेली आहे आणि त्याचा अतिशय उत्साहवर्धक आणि पॉझिटिव्ह वातावरण आमच्या या बैठकीमध्ये दिसून आलेलं आहे. आणि तुम्हाला मी सांगतो, मी मागे सांगितलं आणि आताही सांगतो, मेहकरमध्ये जे परिवर्तनाचं जे वारं आहे ना, जे खेळतंय ना, ते बुलढाण्यामध्ये खेळणार म्हणजे खेळणार. बुलढाणा जिल्ह्यामध्ये संपूर्ण जिल्हा परिषदेवरती महाविकास आघाडीचा जो झेंडा आहे तो फडकणार, याबद्दल कोणत्याही प्रकारची शंका बाळगण्याचं कारण नाही आहे.
निश्चितच कुठल्याही प्रकारची चिंता बाळगण्याचं काम नाही. महाविकास आघाडीचाच झेंडा जो आहे जिल्हा परिषदेवर फडकेल. आपल्यासोबत जिल्हा संपर्क प्रमुख आहेत जे जिल्हा अध्यक्ष राहिलेले आहेत जिल्हा परिषदेचे. हो, मला सांगाल काय नेमकी आता स्थिती वाटते तुम्हाला, काय होऊ शकेल?
हे पहा की आता या ठिकाणी जिल्ह्यात ज्या निवडणुका झाल्या मागच्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या पण, लोकसभेलाही मी अतिशय थोड्या मतानं पडलो, विधानसभा ही 3-3 हजारांना आपल्या 3 गेल्या. आणि आपण याचे कारणं जर पाहिले असतील की आज राज्याची बोगस लाडक्या बहिणी शब्द वापरलेला आहे त्यांनी, की ज्या अपात्र असूनही पात्र केल्या गेल्या, ह्या जवळजवळ 26.5 लाख एवढ्या आहेत. आपल्या जिल्ह्याचं जर आपण चित्र पाहिलं तर प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये 10 ते 12 हजार अपात्र महिला त्या ठिकाणी होत्या. आता तुम्ही काळजीपूर्वक जर पाहिलं या निवडणुकीकडे तर त्या 12पैकी जवळजवळ 11-11.5 हजार मतं हे जे निवडून आलेले कॅन्डिडेट त्यांनाच पडलेले आहेत. कारण त्यांच्या घरामध्ये जवळजवळ 15,000 रुपये एवढे मिळाले, 5 हप्ते 7,500 प्रमाणे 2-2 महिलांचे तिथं मिळाले. आणि मग 3-3 हजारांना ज्या सीट गेलेल्या आहेत त्या दुर्दैवानं ते बी वोट चोरी म्हणा किंवा चुकीच्या पद्धतीनं अपात्र महिलांना पात्र करून पैसे दिले गेले, आमिष दाखवले गेले म्हणून ते गेलेले आहेत. आणि हे आता त्यांच्याही लक्षात आलं की आता आपल्याला अपात्र केलं, आपल्याला कुठल्याही प्रकारचा लाभ मिळणार नाही म्हणून तोही फरक या जिल्हा परिषदमध्ये तुम्हाला दिसेल. आम्ही सातत्यानं जिल्हा परिषदच्या निवडणुका, जसं आपण बोलले, मी 3 जिल्हा परिषदा जिंकलेलो आहे आणि आम्ही सातत्यानं लढत असताना आम्हाला जाणीव आहेत की कुठं आपण कोणत्या सीट घेतल्या पाहिजे कोणत्या नाही. म्हणूनच आज आम्ही जिल्ह्याची इथं चाचपणी केली आणि महाविकास आघाडीसोबत बसून आम्ही चांगल्या पद्धतीने यश मिळवू. आमचे आमदार खरात साहेबांनी जे सांगितलं की खरोखरच परिवर्तनाचं वारं नुसतं मेहकरमध्येच नाही, संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहे, तर हे तुम्हाला निकालानंतर दिसेल.
भाऊ, एक प्रश्न असा आहे की जिल्हा परिषदेच्या निवडणुका संपल्यानंतर लगेचच नगरपालिकेच्या निवडणुका लागत आहेत, तर ज्या सिटी आहेत, ज्या ठिकाणी नगरपालिका आहे, नगर परिषद आहे, अशा ठिकाणी काय नेमकी स्थिती आहे आणि कशी त्या ठिकाणी तयारी एकंदरीत सुरू आहे, काय सांगा?
नाही, आता नगर परिषदांची प्रभाग रचनेची जी कारवाई ती सुरू आहे, त्याच्यामुळं आम्ही आज आमच्या पक्षाचे त्या त्या शहरांच्या अध्यक्षांना पण बोलावलं होतं, पण प्रभाग रचनेचं काम सुरू असल्यामुळं त्यावरती आम्ही थोडंसं प्रभाग रचना होऊ द्या, त्यानंतर आरक्षणाचे पण इश्यू आता होत आहेत, या सगळ्या झाल्यानंतर त्याच्या अनुषंगानं सुद्धा आमची महाविकास आघाडी आणि एकूणच आमचा जो पक्ष आहे तो त्या अर्थानं सुद्धा तयार आहे, म्हणजे काहीच अडचण नाही.
निश्चितच, तर जिल्हा परिषदेवर यासोबतच नगर परिषद असेल किंवा नगरपालिका असेल यावर देखील शिवसेनेचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही, अशी प्रतिक्रिया जी आहे ती या आढावा बैठकीच्या माध्यमातून समोर येत आहे. दीपक मोरे, NavaRashtra, Buldhana.